सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, ऋणधुनते पोरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निरवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवते विक्राण ब्रह्मांडी माळा, वेसे कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. देव जय देव. कर्पूर गौळा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिंदकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझे अवचित हलाहल सापडले, ते तो आसुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुज सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझ विन संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. काही वाद करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी तोडी बोकाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी सतरानी
आणि हुंकार वदनी, तरी डळमळ भूमंडळ सिंधू जगगनी, कडाडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर निशा चर्चा झाल्या पळणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसादे अभिकृतांता. जय देव जय देव. दुमदुमली पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मानिला खेद, कडाडले पर्वत उलगन उच्छेद, स्वामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसादे नभिकृतांता. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्दे नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तो एक दत्त, अभाग्याची कैसे न कळी मात, पराही परतते कैसा हित, जन्म मरणाचा पुरला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती वाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. युगे 28 वरी उभा वामाने रुक्माई दिशी दिव्य शोभा. पुंडलिकाची भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवणी कटी कासे पितांबर कस्तूर लल्लाटी. देव सुरवर निते ते भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा. राई रत्नाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येते चंद्रभागेमध्ये सोडण्या देते. झेंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती केशवाशी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव आरती ज्ञान राजा
जय देव आरती
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनो वेदिला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगे हित नेनाचे कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनो वेदिला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी, पायी टकचे ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत, मनो वेदिला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
प्राणयं शीर्षदेवा गौरीपुत्र विनायकं भक्तवास स्मृ नित्यम आयु कामार्थ सिद्धिदे. प्रथम वक्रतुंड च एकदंत तृतीयक्रम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्र चतुर्क्रम लंबोदराच पंचम शिष्टम सप्तम विघ्न राजेंद्र धूम्रवर्ण तटास्थम नवमम भालचंद्र दशम तो विनायक एकादशी गणपती द्वादशी तो गजानन द्वादशेतानि नामानि त्रिसिद्धन पटेनर न च विघ्न भयतस्य सर्व सिद्धि कर प्रभु. विद्यार्थिचे लभते विद्या धनार्थिचे लभते धनम पुत्रार्थे लभते पुत्र मोक्षार्थे मेगतम. जपे गणपती स्तोत्रम षड्भिर्मासे फललभे संवत्सरिणी सिद्धीच नात्रे संशया. अष्टभि ब्राह्मण च लिखित्व समर्पित तस्य विद्या भवे सर्वा गणपती प्रसाद. इति श्री नारद पुराणे संकटनाम श्री गणपती स्तोत्रम संपूर्णम. गणपती बाप्पा सदा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गणेशा गणेशा मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू ते घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ.
अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरास. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार. श्रीमंत जय हनुमान गणेश मंडळ इटकरे या मंडळाचा मी कार्यकर्ता व सभासद आहे. माझं नाव ओमकार रवींद्रनाथ गायकवाड. ह्या मंडळाला आमच्या स्थापना 1991 साली झाली. ह्या मंडळाला बरेच आमच्या वर्ष पूर्ण झाली ती. ह्या मंडळाला सर्व कार्यकर्ते उत्सुकतेने राबतात व मंडळाला आमच्या सहकार्य सगळ्यांचं मनापासून आहे. या मंडळाला यावेळी आमचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहाने झाला व मिरवणूक गावातून मोठ्या उत्साहाने पार पडली व यंदा आमच्या मंडळाला पूर्ण नवनवीन नवनवीन असा उपक्रम राबवला आहे. एवढं बोलून धन्यवाद.
हां, आता प्रेम कुमार बोला.
नमस्कार नमस्कार, मी प्रेमकुमार शशिकांत पाटील.
हां.
या जे श्रीमंत जय हनुमान गणेश मंडळ इटकरे या मंडळाचा एक सभासद कार्यकर्ता. गेली बरीच वर्ष झालं आमच्या मंडळाला एक हनुमान रूपातील मूर्ती, म्हणजे बरीच वर्ष झालं हनुमान रूपातील मूर्ती आमच्या मंडळाला आम्ही स्थापन करत होतो. पण यावेळी एक आम्ही असा एक नवीन उपक्रम केला की त्यामध्ये एक नवीन नवीन प्रकारची मूर्ती आम्ही स्थापन केली यावर्षी पहिल्यांदाच. तर ती मूर्ती म्हणजे एक सिंहासनावरील लालबागचा राजाच्या रूपातली मूर्ती आम्ही स्थापन केली. त्या व हनुमानची एक पंचधातूची मूर्ती, त्याच्यासाठी आम्ही एक हनुमानची पंचधातूची मूर्ती त्याच्या साईडला म्हणजे कायम असावी, त्यामुळे त्यासाठी आम्ही ते मूर्तीसुद्धा स्थापन केली आहे. त्यानंतर आमच्या मंडळामध्ये मुलं प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नवीन उपक्रम राबवत असतात. म्हणजे महाप्रसाद असू दे, दरवर्षी काहीतरी नवीन मेनू वगैरे बनवत असतात. त्यानंतर पहिल्या दिवशी पण आगमन सोहळ्याला पण नवीन असं काहीतरी, म्हणजे गावातले सगळ्या मंडळांना काहीतरी त्यापासून काहीतरी म्हणजे आमच्या मंडळापासून काहीतरी घ्यावं असं काहीतरी प्रत्येक वर्षी आगमन सोहळ्याला असो किंवा प्रसादाला असो किंवा मिरवणुकीच्या दिवशी असो, असं काहीतरी आम्ही दरवेळी नवीन काहीतरी करत असतो, जेणेकरून सगळे त्याच्यापासून काहीतरी नवीन शिकतील.
ठीक आहे. हां, अजय काय पाटील, अजय पाटील तुम्ही काय बोला थोडं. हां.
काय सारी माहिती सांगितली कार्यकर्त्याने.
बरं बरं. काय म्हणजे ह्याचं महाप्रसादाचं जे आयोजन केलं जातं त्याची कशी कशी व्यवस्था असते काय?
महाप्रसाद आपला गौरी विसर्जन, घरातील गणपती विसर्जन असतो ना, त्या दिवशी प्रसाद असतो.
हां. बरं बरं. चांगलं प्रचंड प्रमाणात.
हो, उत्सव
हां.
प्रसादासाठी उत्सुक भरपूर असतो.
बर.
काहीतरी नवीन उपक्रम.
बर. हां, विजय पाटील आपण काहीतरी बोला.
नमस्कार.
नमस्कार. हां, बोला की. हां.
श्रीमंत जय हनुमान गणेश मंडळाचं मी एक कार्यकर्ता आहे आणि येथील सर्व कार्यकर्ते एकोपाने आपले एकजुटीने कार्यक्रम पार पडतात आणि सगळे एकजुटीने आपले सगळे व्यवस्थित जिथल्या इथं हे करतात.
बर. बर बर. महाप्रसादाच्या वेळेला सगळ्यांचं सहकार्य प्रचंड प्रमाणात असणार.
हो, सगळं गाव जेवण असतं प्रसादाच्या वेळेला आणि सगळे एकोपाने आपलं कार्यक्रम पार पडतात.
बर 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 बर. हां, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की आता ध्वनी प्रदूषण वाढवणारं आपलं काही इथं कार्य होत नाही ना?
नाही नाही,
हां, म्हणजे जे काही शासनाचा नियम ठरवला असेल.
शासनाच्या नियमानुसार काय असेल ती योग्य तेने ती करून वाटचाल आम्ही पुढे चालतो.
हां हां हां, असा हा आदर्श सगळ्यांनी घ्यावा एवढंच अपेक्षा काय. बरं. आणि हां, आणि कोण काय बोलणार आहे काय? हां, बोला की. अध्यक्ष.
राजकुमार पाटील.
हां, राजकुमार पाटील अध्यक्ष, थोडं एक दोन शब्द बोला तुम्ही.
मोलाचं सहकार्य असते मंडळाला.
हां, बोला की.
एक 4-5 वर्ष झाला अध्यक्ष आहे या मंडळाचा.
बर.
आणि उपाध्यक्ष आपला कविराज संजय पाटील आणि खजिनदार एक रोहित गणेश गायकवाड. हे आम्ही तिघजण एक 4-5 वर्ष झालं अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार पद.
बर. सर्व कार्यकर्त्यांचं तुम्हाला सहकार्य चांगलं लागतं.
आहे आहे आहे. सहकार्य चांगलं आहे, काय अडचण नाही.
बर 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 बर. अशा रीतीने म्हणजे तुम्ही 11 ह्या वर्षी तर 11 दिवसांचा उत्सव आहे.
पण आमचा 10व्या दिवशी जातो.
जाणार का?
अनंत चतुर्थीच्या आदल्या दिवशी विसर्जन असतो.
बर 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 बर.
ठीक.
ठीक आहे, ठीक आहे. ओ हां, बोला.
मी राहुल अशोक पाटील, श्रीमंत जय हनुमान गणेश मंडळाचा मी कार्यकर्ता.
हां. हां.
सन श्रीमंत जय हनुमान गणेश मंडळाची स्थापना 1991.
हां.
आज रोजी याचं जवळजवळ 34 वर्षात पदार्पण केलेलं आहे यशस्वीरित्या.
बर.
एवढं सांगायची इच्छा आहे की 34 वर्षात कोणत्याही प्रकारचा खंड झाला नाही.
हां.
कोरोना काळातच फक्त 2 वर्ष खंड झाला.
हां.
त्यावेळेला आम्ही सामाजिक उपक्रम म्हणजे कोरोना काळात काय असेल त्या शासनाच्या नियमांना अवलंबून करून उरलेली काय असेल ती वर्गणी, लोकवर्गणी शासना ट्रस्टी जमा केली.
हां. बर.
त्यानंतर आम्ही 15-16ला जलयुक्त शिवारांतर्गत सगळ्या <clears throat> शासनाच्या स्कीमला आम्ही लोकवर्गणी जी जमा झाली त्यातले एक 10,000पर्यंत आम्ही रोख रक्कम आम्ही पोलीस स्टेशनला जमा केली.
बर. हां. अरे वा, बेस्ट, व्हेरी गुड.
त्यानंतर आम्ही गावात सामाजिक उपक्रम म्हणजे सांस्कृतिक वाद्य वगैरे मिरवणूक केला.
बर.
कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा कुणाला त्यापासून त्रास होणार नाही याची आम्ही दखल घेतोच.
बर. बर. बर बर.
त्यानंतर आम्ही जे आमचं असतं ते महाप्रसादाचा आमचा जास्त भर असतोय.
बर.
म्हणजे जास्त अन्नदान करण्याची ही भावना आमची असते कायम.
बर.
त्यामुळं आम्ही ज्या वेळेला गावात कुणाचाही प्रसाद नसतो त्यावेळेला आम्ही प्रसाद ठेवतो.
बर बर.
त्यानंतर त्यामुळे गावात आपलं जास्त प्रकारचं अन्नदान होतं.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारच्या विटंबना किंवा कुठल्याही प्रकारचे असं काही कुणाचं शंकास्पद कुणाला वागणूक होत नाही.
बर बरं, मेनू, महाप्रसादाचा मेनू काय ठरवला जातो?
मेनू प्रत्येक वेळेला वेगवेगळा मेनू असतो. म्हणजे रिपीट होत नाही तो मेनू.
बर बर.
म्हणजे मागल्या वर्षी झालेला तो मेनू रिपीट होत नाही.
हां, म्हणजे ह्या वर्षी असेल तो पुढच्या वर्षी. हां हां हां. ह्या वर्षीचा पुढच्या वर्षी वेगळाच असणार आहे.
नाही होत, नाही होत.
हां, बरोबर बरोबर.
तसेच रक्तदान वगैरे हे आणि आम्ही राबवतो.
हां. अच्छा अच्छा अच्छा. छान, चांगला उपक्रम आहेत आपला. पालन कर.
नियमाचं पालन करून कोणत्याही प्रकारचं उल्लंघन करत नाही.
हां, पालन. हां हां. बर.
म्हणजे शासनाच्या नियमाला असूनच सर्व काय.
हां. बर बर बर. ठीक ठीक आहे, ठीक. ओके.
Okay, thank you.